जर समजा प्रशासक असं असताना तुम्हाला जर कारवाई करायला काय अडचण येते, काय गोष्ट आहे?
हो, थोडं पाठीमागे या.
इतर वेळेस समजा काय सत्ताधारी विरोधक समीकरण असतंय, परंतु आता तुम्ही होल अँड सोल आहे का?
कसं मॅडम, तीन वर्ष झालं दुर्लक्षित नाही
तुम्हाला तसं म्हणजे वरून गाईडलाईन आहे स्टेट गव्हर्नमेंट कडून की बाबा निधी अखर्चित राहू द्या म्हणून?
आणि प्रत्येक डेप्युटेशनला बजेट सादर केलं म्हणून सांगतात नगरपालिकेला.
आणि किती दिवस आम्ही आंदोलन करणार ना?
हा
तुम्ही ग्राउंड लेवलला येऊन एकदा बघा रस्ते.
आणि बऱ्याच वेळेस ऍक्सिडेंट झाले, हे झाले, तुमची जबाबदारी आहे मॅडम की तुम्ही जरा प्रामुख्याने हे प्रश्न सोडवावे.
मॅडम, तुम्ही नुसतं होयच म्हणतात, अशी
आणि
कारण की
सम
नगरपालिकेचं पाणी
आम्हाला
ऐका ऐका
आपला नियम आहे एक
आम्ही माजी सदस्य
मॅडम,
दिवसात, तुम्ही दहा
असल्यामुळं
तुमच्या बाबतीत
दिवसाला एकदा सोडता.
आम्हाला लोक बसू देणार घरात.
एक मिनिट एक मिनिट तुमच्या बाबतीत एक असं झालंय, उदासीन धोरण जनतेच्या सुद्धा असं म्हणण्यात येईल किंवा लोकप्रतिनिधी बी जेवढे आहेत तेवढे सगळ्याचं म्हणणं येईल की मॅडम नुसतं हो म्हणते, परत त्याच्यावर पाठपुरावा काही करत नाही. चांगले अधिकारी आणा हे उत्तर आहे काय? जबाबदारीपासून तुम्ही भागू शकत नाही ना. नाही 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 अशी आहे मानसिकता तुम्हाला सांगायला.
तुम्ही मॅडम त्या सीटवर आहेत म्हणून आम्ही तुम्हाला बोलतोय.
कामाच्या बाबतीतच उदासीनता आहे कामाच्या.
आम्ही तुम्हाला सीटवर आहेत त्या म्हणून बोलतोय.
तसं तुम्ही ओव्हर पॅनिक व्हायची गरज नाही, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
आम्ही काय बिनाकामाचं काम घेऊन आलेलो नाही. लोकांचं काम आहे, तुमच्याकडे आम्ही मांडणारच.
नाही.
हा, चला
उद्या नाही तर सगळं शहर घेऊन येऊन इथं बसणार आहोत.
नगरपालिका आणि प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. नेमकं काय मागण्या आहेत आपल्या?
गेली तीन वर्ष झालं अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या कामाच्या नंतर जे प्रशासनानं इथलं नियोजन करायला पाहिजे होतं की ज्या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम झालेलं आहे त्याच्यानंतर लगेचच इथलं रस्ते होणे गरजेचं होतं. पण हे महायुतीचं सरकार आल्यापासून हे रस्त्यांचं काम मला वाटतं यांनी स्थगिती दिलेली आहे आणि त्याचे मला वाटतं कागदपत्रसुद्धा याच्या अगोदर आमदार व खासदार साहेबांनी इथे आपल्यासमोर मांडलेले आहेत. आणि याचा एक विरोध म्हणून आम्ही आज बेशरम महाराष्ट्र सरकार व बेजबाबदार नगरपालिका यांचं लग्न लावून हा निषेध नोंदवलेला आहे.
इथून पुढं जर आपले काम पूर्ण नाही झाले तर पुढचं आंदोलन काय असणार?
याच्या पुढे काय आंदोलन केलं जाईल ते इथून पुढे नगरपालिका व महाराष्ट्र शासनाला दिसूनच येईल, कारण की याच्या पुढचा उद्रेक मला वाटतं शासनाला नगरपालिकेला सहन होणार नसेल.